Jyotimhaske चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण करणार आहोत वांग्याची भाजी आणि ही भाजी आपल्याला थोड्या वेगळ्या पद्धतीने करायची, कारण तीच तीच वांग्याची भाजी खाऊन मुलांना पण कंटाळा येतो. तर तुम्ही इथे सर्वात प्रथम वांगे निवडताना थोडे मोठे वांगे घ्यायचे आणि अगदी कवळे वांगे घ्यायचे इथे आपल्याला, कारण वांगेमध्ये कोणत्याच प्रकारचं बी नसायला नको. तर कवळे वांगे जर घेतले तर आपली भाजीची टेस्ट अजून छान लागते, त्याच्यामुळे इथे आपल्याला कवळे वांगे घ्यायचे. आता मी इथे वांगे हे छानपैकी कट करून घेते. तर मी जसे कट करते ते तुम्हाला तसेच वांगे ते कट करायचे. तर इथे मी आता सर्व काटे वगैरे काढून घेते आणि आता इथे आपण वांगे छानपैकी ते कट करून घेणार आहोत. इथे वांगे आपल्याला असे लांब आकारात कट करून घ्यायचे आणि ही भाजी जी करणार आहे आपण थोडी वेगळ्या पद्धतीने करणार आहोत आणि अगदी कमी वेळेत होणारी, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथे तुम्ही बघू शकता या आकाराचे आपल्याला वांगे कट करून घ्यायचे आहे. इथे मी आता वांगे कट करून घेते, तोपर्यंत मी हे वांगे पाण्यात टाकते, जेणेकरून ते आपली भाजी होईपर्यंत मसाले वगैरे तया-, तयार करेपर्यंत आपले ते काळे पडत नाही. आणि वांगे पण अगदी कवळे घेतलेले आहे, त्याच्यामुळे ते लगेच शिजून तयार होतात. आता इथे मी सर्व वांगे कट करून घेते. इथे मी सर्व वांगे कट करून घेतले आणि याच्यामध्ये आता मीठ टाकून घेणार आहे मी आणि याला आपण आता एका साईडने ठेवून देणार आहोत. आणि इथे मी घेतलेला आहे एक बटाटा, तो पण मी इथे कट करून घेतलेला आहे. आता इथे हा पण आपल्याला त्याच पद्धतीने ते आपल्याला कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला हे बटाटे आणि वांग्याची भाजी करायची. जर तुम्हाला बटाटा आवडत नसेल तर तुम्ही ते तो स्किप पण करू शकता. याला असं छानपैकी आपण कट करून घेणार आहोत आणि हे पण आपण मिठाच्या पाण्यामध्ये भिजू घालणार आहोत. आता हे दोन्ही मी मिठाच्या पाण्यात भिजू घालते. इथे आपण आता हे वाटण करून घेणार आहोत. इथे मी टाकून घेते लसणाच्या पाकळ्या, अद्रक आणि दोन हिरव्या मिरच्या आणि हे वाटण आपल्याला आबडधोबड वाटून घ्यायचं आहे याच्या खलबत्त्यामध्ये. तर इथे मी आता याला छानपैकी वाटून घेते. तर इथे तुम्ही बघू शकता मी इथे आबडधोबड हे वाटण वाटून घे घेतलेलं आहे. आता हे आपण सर्व एका साईडने ठेवून घेणार आहोत. आता आपण एक बाउल घेतलेलं आहे, बाउलमध्ये चाळणी घेतलेली आहे आणि त्याच्यामध्ये मी हे सर्व पाणी इथे वांग्याचं काढून घेणार आहे. जर तुमच्याकडे रुमाल वगैरे असेल तुम्ही ते रुमालावरती पण हे पा-, वांगे टाकून घेऊ शकता. याच्यामधले सर्व पाणी मी आता काढून घेते. एका साईडने आता बटाटा टाकून घेते.
इथे पूर्ण आपल्याला ते सुकून घ्यायचं आहे. तुम्ही या पद्धतीने भाजू भाजी करून बघा, खूप छान लागते आणि मुलांना पण आवडेल, कारण एकच पद्धतीने भाजी म्हटली की मुलांना आवडत नाही आणि टिफिनसाठी खूप योग्य वेळेत होणारी भाजी, कारण सकाळी खूप घाई गडबड असते. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा. आता इथे मी सर्व पाणी काढून घेतलेलं आहे. आता मी एका साईडने कढई ठेवून घेते. ब्राऊन कलर येतो तोपर्यंत छानपैकी याला आपण तळून घेणार आहोत. तर इथे तुम्ही बघू शकता इथे बटाट्याला छानपैकी कलर आलेला आहे. आता हा बटाटा पण आपण इथे काढून घेणार आहोत. हे छानपैकी तेलामध्ये फ्राय करून घेतले, तुम्ही बघू शकता ते अगदी नरम होतात, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट अजून छान लागते. तर इथे मी साईडने आता कढई ठेवते आणि कढईमधलं आपण जे तेल ठेवलेलं होतं त्यातलं काही तेल आपण काढून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता यातलं मी तेल कमी केलेलं आहे. याच्यामध्ये आता मोहरी टाकून घेणार आहे मी आणि ही मोहरी आपल्याला छानपैकी ते फोडून घ्यायची आहे. तर इथे आपली मोहरी छानपैकी फुटत आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत लसूण, अद्रक आणि मिरचीची आबडधोबड केलेली पेस्ट. याच्यामध्ये आपण लगेच टाकून घेणार आहोत स्लाइस केलेला कांदा. मी हा पण उभ्या आकारामध्येच कट करून घेतलेला आहे, तुम्ही बघू शकता. आता हा पण इथे छानपैकी लालसर होईपर्यंत फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही इथे मी कमी करून ठेवलेली आहे, कारण मग खूप गॅसची फ्लेम जर तुम्ही मोठी केली ना तर नुसतं कांदा हा जळतो, तो फ्राय होत नाही. त्याच्यामुळे इथे गॅसची फ्लेम ही कमीच ठेवायची. बरेच जण विचारतात की ताई तुम्ही गॅसची फ्लेम कमी ठेवता का जास्त, तर इथे जर तुम्ही लक्षात घ्यायचे गॅसची फ्लेम इथे आपल्याला कमी ठेवून हा कांदा आपल्या इथे छानपैकी गुलाबी होईपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. याच्यामुळे आपल्या भाजीची टेस्ट छान लागते, नाहीतर भाजी ना नुसती ते कांद्यावरती क जळकटपणा येतो, त्याच्यामुळे भाजीची टेस्ट बदलते. त्याच्यामध्ये तुम्ही ते छोटे छोटे टिप्स आहेत त्या लक्षात घ्यायच्या आहे. आता याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत टमाटर. तर मी याच पद्धतीने टमाटर कट करून घेतलेले आहे. आता हे टमाटर इथे आपल्याला छानपैकी शिजवून घ्यायचं आहे. आता याच्यावरती आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ, जेणेकरून आपलं हे टमाटर नरम पडतं. तर इथे आपलं टमाटर शिजून तयार झालेलं तुम्ही बघू शकता. आता याच्यामध्ये आपण काही मसाले ॲड करणार आहोत. याच्यामध्ये मी टाकून घेते जिरे, थोडीशी हळद आणि तिखट. आपण हिरवी मिरची ॲड केली त्याच्यामुळे तिखटाचा वापर कमी करायचा आहे. थोडीशी इथे मी काश्मीरी तेल तिखट टाकून घेते कलरसाठी आणि परत तिखट. आणि इथे आपण आता एक छानपैकी मिक्स करून घेणार आहोत. याच्यामध्ये आपण एक चम्मच धनिया पावडर ॲड करायची आहे.
ही मसाले इथे आपल्याला छानपैकी शिजून घ्यायचे. एक छोटा चम्मच धनिया पावडर टाकून घेतले मी ते. आता आपण इथे छानपैकी ते मिक्स करून घेणार आहोत. आता इथे मी गरम पाणी टाकून घेते आणि मसाला शिजून घेते. याच्यामध्ये आता थोडंसं कोथिंबीर ॲड करून घ्यायचं आहे आपण. आता हे मसाले आपण इथे या पाण्यामध्ये छानपैकी शिजून घेणार आहोत. याच्यावरती आपण दोन मिनिटासाठी झाकण ठेवून देऊ. इथे आपले मसाला शिजून तयार झालेला आहे. आता आपण हे इथे वांगे आणि आता इथे आपण हे छानपैकी ते मिक्स करून घेणार आहोत. आणि याच्यामध्ये आपण आता टाकून घेणार आहोत थोडंसं गरम पाणी. आपल्याला ही रस्स्याची भाजी करायची, त्याच्यामध्ये ते गरम पाणी आपण टाकून घेणार आहोत. आता ते टाकायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ आणि एक चम्मच गरम मसाला टाकून घ्यायचा इथे आपल्याला. इथे मी चवीनुसार मीठ टाकून घेते. एक चमचा आता गरम मसाला. आता इथे आपण याला छानपैकी मिक्स करून घेऊ. आणि याच्यामध्ये आपण आता थोडंसं गरम पाणी टाकून घेणार आहोत आणि फक्त पाच मिनटासाठी इथे आपल्याला ती शिजून घ्यायची आहे गरम पाणी टाकून. थोडी आपण रश्श्याची करणार आहोत, त्यामुळे तुम्ही या पद्धतीने भाजी नक्की करून बघा, खूप छान लागते आणि मुलांना पण आवडेल. तुम्ही जर या पद्धतीने भाजी केली ना, मुले पण डब्यातली भाजी रिटर्न आणणार नाही घरी. त्याच्यात पाणी टाकून घेते मी. आता ही भाजी फक्त आपण पाच मिनिटासाठी शिजून म्हणजे उकळी घ्यायची, कारण आपली भाजी ऑलरेडी शिजून झालेली आहे. आपण जे वांगे बटाटे तेलामध्ये तळून घेतलेले तेव्हाच हे आपली भाजी तेव्हा शिजून झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आता हलकीशी ते एक उकळी घ्यायची आहे आपल्याला. आणि ही भाजी तुम्ही भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबत पण खाऊ शकता. इतकी चविष्ट होणारी ही भाजी आहे. तर इथे आपण आता फक्त पाच मिनिटासाठी ते उकळी घ्यायची आहे आपल्याला आणि गॅस बंद करायचा आहे. तर इथे आपली भाजी शिजून तयार झालेली आहे. आता तुम्ही ही मस्त खा, मस्त राहा आणि माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.